हे पाऊस परला, शेता भरली न चला जाऊ मुठ्याना. पाऊस परला, शेता भरली न चला जाऊ मुठ्याना. शेताव बांधाव मालाव फिरू, आपण जाऊया मुठ्याना. हातान बॅटरीन कलशी घेऊन आपण जाऊया मुठ्याना.
हाय गाईज, तर Nt_Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहेत. तर आज आपण जाणार आहेत मुठे पकडायला आणि आपल्यासोबत येणार आहेत राज लोते आणि स्वास्तिक भोईर. तर इथे पाहू शकता आपण पहिलाच मुठे आणि इथे स्वागत झालेलं आहे मुठे पकडायला. तर पकड रे पटापट, चल.
खोल पिशवी, भर पिशवी.
चला तर मित्रांनो, दुसराही मुठ्या इथे भेटलेला आहे, छोटे छोटे, आणि इकडे पाहू शकता. चला तर गाईज, आता आपल्याला तिकडे अजून एक मुठ्या भेटलेला आहे आणि आपण पाहू शकता स्वास्तिक यांनी दुसरा मुठ्या पकडलेला आहे. इकडे पाहू शकता स्वास्तिक आहे, यांनी सुद्धा एक मुठ्या पकडलेला आहे. इकडे पाहू शकता, दाखवा स्वास्तिक आपल्याला मुठ्या. वाव वाव, अजून एक मुठ्याचा आगमन इथे झालेला आहे. पाऊस थोडा गेलेला आहे म्हणून मुठे थोडे मिळत नाही. भेटले तर तुम्हाला दाखवतोच पुढे. चला, इकडे पाहू शकता आपण साप सुद्धा मुठे खाण्यासाठी आलेला आहे इथे.
शंकर.
साप आपण आपल्या समोर पाहू शकता. कोणता साप आहे रे? फोरसा आहे असा वाटतोय.
कमेंटमध्ये सांगू शकता. कोर्स नाही ऐकला जरा.
हा पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतोय का साप? चला तर मित्रांनो, आपण मुठे पकडूया, त्याला जाऊ द्या त्याच्या रस्त्याने. इकडे पाहू शकता एक साथ मध्ये दोन मुठे भेटलेले आहेत. स्वास्तिक यांनी पकडलेले
एका दगडात दोन पक्षी.
आपल्या सोबत आलेले आहेत स्वास्तिक आणि राज. तर तुम्हाला दाखवतो पुढे, आपल्याला एक साप सुद्धा दिसलेला मागे. आणि आता आपण पुढे पुढे जाणार आहेत मुठे पकडण्यासाठी. तर इकडे पाहू शकता आणखीन
ही अजून एक हे तो काठी पाहिजे होती.
खेकडी सुद्धा अशा खूप बाहेर निघलेले आहेत. आणि पाहू शकता इकडे
हात भरे पाऊस पडलाच नाही.
इकडे बिलामध्ये सुद्धा मोठ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, दिसत नाही पण.
अरे इकडे इकडे आहे.
पाहू शकता, राज यांनी आणखीन एक मुठ्या पकडलेला आहे आणि इकडे ते पिशवीत टाकत आहे.
आणि ते यांना त्यांना मुठे पकडण्यामध्ये यश मिळत नाही.
तर किती मुठे झालेले आहे ते पाहू शकता आपण. किती झाले रे?
सहा झाले असतील.
सहा आहेत. सहा झालेले आहेत. तर आपण आणखीन शोधण्याचा प्रयत्न करू, नाही भेटलेस तर घरी. इकडे पाहू शकता खेकड.
खेकड.
हा मोठे आहे का रे?
खेकड आहे.
खेकड.
खेकड.
खेकडी खूप निघलेले आहेत इकडे. आणि आता आम्ही पुढे पुढे चाललोय.
ती पाणी पडलाय लगेच असं ना, कामच झालं असतं फिट एकदम. इकडं म्हणजे आतमध्ये ये ना.
हा मित्रांनो, तुम्ही खेकड बघू शकता कसे चाललेले आहे खेकड.
असं असलं ना लगेच असं.
चला तर गाईज, इकडे
इकडे बघ राजा, झाडाच्या वरती खेकड.
मोठ्या सुद्धा पाहू शकता.
आईला. झाडाच्या वरती खेकड.
कुठे रे?
हे काय बॅटरीत बघ ना.
इकडे झाडाच्या वरती चढलेली खेकड पाहू. आपल्याला साप सुद्धा इथे दिसते ना मागे.
येते येते.
इकडे पाऊस नाही म्हणून थोडे कमी, नाहीतर खूप असे मोठे येतात.
जे मोठ्या मोठ्या मोठे आहे बघ. नाही खेकड.
सोड ना खाली. गाईस, तर इकडे आम्ही मोठ्या पकडायला आलेलो आहे. आणि हा बघा, धर धर मोठ्या धर.
बिल असलं कुठं?
हा एक मुठ्या भेटलेला आहे आम्हाला. तर पाहू शकता आणखीन एक मुठ्या.
सात मुठे पकडण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.
आतापर्यंत 7 मुठे पकडलेले आहे. आणि राज लोते इथे पाहू शकता, आखीच्या आखी गोण घेऊन आले. गोण दाखव रे, गोण किती मोठी आहे. ही बघा, गोण घेऊन आले.
ते बघ.
स्वास्तिक भोईर इथे बॅटरी मारताना बाबाची.
वरती बघ रे, वरती. खेकड आहे.
चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढे.
बाबाच्या.
तर आता आपण घरी आलेलो आहे आणि मुठे सुद्धा काढलेले आहेत बादलीत, पाहू शकता. आता मुठे आपण धुवून घेतलेले आहेत आणि ते खूपच असे चमकायला लागलेले आहेत, इथे पाहू शकता. पावसाची सुरुवात आणि मुठे सुद्धा थोडे थोडे करून बाहेर निघत आहेत आणि त्यांना आज आम्ही पकडलेले आहे 7 मुठे. पाऊस नसल्या कारणाने जास्त मिळाले नाही, नाहीतर मिळाले असते खूप असे. हा मुठ्या बघा कसा चिखलातून आलेला आहे, तो साफच होत नाही, त्याला एकदम साबण लावून धुवायला लागेल. आणि हा मुठ्या पाहू शकता खूपच माखलेला आहे, त्याला उद्या आपण सर्व्हिस सेंटरवर नेऊ आणि धुवून आणू.
तेव्हा तो कुठं चमकेल. तर मित्रांनो, इथे पाहू शकता राज लोते आणि स्वास्तिक भोईर मॅचचा आनंद घेताना.
और जमाना बदल गया है, वहां भटूरे छोले भी मिलते हैं आजकल।
आज इंडिया आणि अफगाणिस्तानची मॅच आहे, आपण पाहू शकता इथे. बुम बुम बुमरा.
अफगानिस्तान की टीम एकदम
चला तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा.